दहा इलायची, पाच बदाम व चार चमचे नारळाचं तेल हे घ्यायचं. एका तव्यावरती ते ठेवून त्यामध्ये ते व्यवस्थित गरम करून घ्यायचं. त्यानंतर एका सुती कापडामध्ये ते तेल सर्वही गाळून घ्यायचं व त्यातलं वरची जी वेस्ट असेल ती सर्वही एका झाडाच्या बुंद्याला घालून टाकायची आणि ते तेल एका डबीमध्ये भरून ठेवायचं. ते जे तेल असेल ते रोज थोडं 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 आपल्या नाभीमध्ये या बोटांनी मालिश करायचं आणि तेच तेल आपल्या बोटांमध्ये अशा स्वरूपात, अशा स्वरूपात, अशा स्वरूपात व अशा स्वरूपात चारही ठिकाणी आपल्या नखांना लावून घ्यायचं. यामुळं होतं काय तर आपला शुक्र प्रॉपर ॲक्टिव्ह होतो. शुक्र ॲक्टिव्ह झाल्यामुळं आपल्याला होतं काय, आपल्या शरीरामधलं तेज वाढतं, आपल्या शरीर लवचिक दिसायला लागतं, आपण अट्रॅक्टिव्ह दिसायला लागतो, लोकांमध्ये आपलं आकर्षण वाढतं. त्याच पद्धतीनं आपल्या बिझनेसमध्ये, पैशामध्ये ह्या सर्व गोष्टींचा प्रचंड प्रमाणामध्ये उपयोग होतो. नमस्कार, मी तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. अशा छोट्या मोठ्या टिप्स करता मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.